जे कधीच घडू नये असं वाटत होतं ना, ते अखेर घडलंय. अत्यंत दुःखद अशी बातमी भारतातल्या तमाम शेतकऱ्यांच्यासाठी आहे की ज्या गोष्टीची भीती होती की मोदी भारतातली ही शेती आणि शेत जमीन आणि शेतकरी यांच्या विरोधात सुरुवातीच्या काळापासून आहेत आणि एक दिवस हे या शेतकऱ्याला, या शेतीला असे वाईट दिवस आणतील आणि तो दिवस लवकरच येईल असं सातत्याने भीती वाटत होती. ती भीती आता खरी ठरलेली आहे आणि नरेंद्र मोदी यांनी अमेरिकेबरोबरच्या करारामध्ये अमेरिकेच्या कृषी मालाला भारतामध्ये पूर्णपणानं स्थान देऊन भारताच्या शेतीचं वाटोळं केलंय. या विषयावर आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, अजूनही आपण जर Ringan live हे आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर माझी आपल्याला विनंती आहे, जरूर सबस्क्राईब करा. एक शेतकऱ्याचा मुलगा, कृषी संस्कृतीत वाढलेला एक तरुण किंवा एक शेतकरी म्हणून आजच्या 2 दिवसापासून मी खूप अस्वस्थ आहे. तुम्ही सगळे अस्वस्थ झाले पाहिजे. तुम्ही जर शेतकरी असाल, शेतकऱ्यांचे पुत्र असाल तर तुमची शेती, तुमच्या शेतीतल्या तुमच्या वडिलांचा, तुमच्या घराचा, तुमचा खानदानचा जो व्यवसाय आहे, कृषी व्यवसाय, हा संपूर्णपणे उद्ध्वस्त करून टाकणारा निर्णय या देशाचे पंतप्रधान भारतीय जनता पार्टीचे नरेंद्र मोदी यांनी घेतलेला आहे. त्यांनी अमेरिकेबरोबर जो व्यापार करार केलेला आहे त्या व्यापार करारामध्ये अमेरिकेला अमेरिकेचा जो कृषी माल आहे, कृषी माल मग जो जो काही असेल तो कृषी माल भारतामध्ये 0% दराने आयात करण्याची परवानगी दिलेली आहे मित्रांनो, 0% दराने. आता मला सांगा, अमेरिकेच्या जर कृषी मालाला, मग ते फळांना असेल, फुलांना असेल, अन्न पदार्थांना असेल किंवा तेल बियाणं असेल किंवा ज्या ज्या काही खाण्यापिण्याच्या गोष्टी आहेत, डेअरीला असेल, डेअरीचे पदार्थ असेल, दूध असेल, दुग्धजन्य पदार्थ असतील, ज्या ज्या गोष्टी कृषी संस्कृतीच्या जीवावर पुढे येतात आणि ज्यावर संपूर्ण देशाचं पोट किंवा त्यांचं जीवनमान चालतं, अशा सगळ्या कृषी मालाला भारतामध्ये 0% दराने आयात करण्याची पूर्णपणे मुभा दिलेली आहे. मित्रांनो, किती मोठी गंभीर गोष्ट आहे. जेव्हापासून भारतीय जनता पार्टीचं सरकार सत्तेवर आलंय तेव्हापासून ते या देशातल्या शेतकऱ्यांच्या विरोधामध्ये रोज निर्णय घेते, रोज निर्णय. असा एकही निर्णय नाही की जो शेतकऱ्यांच्या हिताचा आहे, शेतकऱ्यांच्या फायद्याचा आहे. केवळ शेतकऱ्याच्या कल्याणाच्या गप्पा मारल्या जातात मित्रांनो. गेल्या अनेक वर्षापासून हे चालू आहे मित्रांनो. शेतकऱ्याला ज्या त्यांच्या उत्पन्नामध्ये दुप्पटीचा आपण परिवर्तन घडवून आणू अशा पद्धतीच्या बाता मारल्या गेल्या आहेत. त्यांना पूर्णपणे त्यांच्या कृषी मालाला अत्यंत चांगला भाव मिळवून देऊ अशा बाता अनेक वर्ष मारल्या गेला. जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा तेव्हा शेतकऱ्याचा या लोकांना खूप कळवळा येतो आणि शेतीच्या हितासाठी आमचं सरकार कसं काम करतंय हे सांगतंय. शेतकऱ्यांना आम्ही मदत करतोय, 12,000 रुपयाची मदत वर्षाला शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकून शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करण्याचा जो निर्णय या सरकारने घेतलाय. या देशाच्या पंतप्रधानांनी अमेरिकेच्या समोर झुकून, अक्षरशः मान वाकवून त्यांच्याबरोबरचा ज्या करार, व्यापार करार केला आहे, त्या व्यापार करारामध्ये शेतमालाला पूर्णपणानं आपल्या देशामध्ये येण्याची आणि 0% या करावर, आयात करावर परवानगी दिलेली आहे. विचार करा मित्रांनो, अमेरिकेतलं सफरचंद आता भारतामध्ये येतील आणि त्यांना आयात शुल्क नसेल, ते अगदी मोफत भारतामध्ये येतील. काश्मीरचे लोक आता काय करतील? किंवा मराठवाड्यातलं सोयाबीन, मराठवाड्यातल्या सोयाबीनचं तर एवढं वाटोळं भविष्यामध्ये होणार आहे की या सोयाबीनला 2500 3000चा दर मिळेल का नाही भविष्यामध्ये, अशा प्रकारचा मोठा आणि गंभीर प्रश्न निर्माण झालाय. सोया तेलाचं काय होणार आहे? सोयापासून तयार होणाऱ्या 60 प्रॉडक्टच्या भविष्यामध्ये काय होणार आहे, अशा प्रकारचा गंभीर प्रश्न आहे. डेअरी उत्पादनाच्या बाबतीत आहे, फळ उत्पादनाच्या बाबतीमध्ये, अन्नधान्य उत्पादनाच्या बाबतीमध्ये आहे, यंत्रसामुग्रीच्या बाबतीमध्ये, शेतीसाठी लागणाऱ्या सगळ्या गोष्टी आता अमेरिकेतून आपल्या देशामध्ये 0% दरानं येण्याच्या करारावर या देशाच्या पंतप्रधानांनी सही केलेली आहे मित्रांनो, सही केली आहे. काय होणार आता या देशातल्या शेतकऱ्यांचं? कसे जगणार आहे त्या देशातल्या शेतकऱ्याचा? भारतीय जनता पार्टीने शेतकऱ्याच्या डोक्यामध्ये अशी कुऱ्हाड का घातली आहे, असा प्रश्न आता पूर्णपणे निर्माण होत चाललाय. काय या शेतकऱ्यांनी या सरकारचं नेमकं काय बिघडलं होतं? सरकारला शेतकऱ्यांचा एवढा राग काय? शेतकरी उद्ध्वस्त झाला पाहिजे, शेतीपासून दूर गेला पाहिजे आणि त्यांच्या जमिनी केवळ कारखानदारासाठी उपलब्ध झाल्या पाहिजे, ही भारतीय जनता पार्टीचं धोरण आहे. आणि या देशातली संपूर्ण शेती आता उद्ध्वस्त करण्यासाठी हा निर्णय घेतलाय. आता अमेरिकेचा शेतमाल किंवा अमेरिकेचं तेल, खाण्याचं तेल, भारताचं तेल जर 140 रुपये लिटर मिळत असेल आणि अमेरिका तुम्हाला 80 रुपये लिटर जर तेल देत असेल, तर त्या भारतातल्या तेल उत्पादक शेतकऱ्यांना काय करायचंय, असा एक मोठा प्रश्न पडलाय. आज अमेरिकेतल्या भारतातल्या दुधाला जर 60 रुपये लिटरचा भाव मिळत असेल आणि अमेरिकेतलं दूध जर भारतामध्ये पूर्णपणे येऊ लागलं आणि ते जर तुम्हाला 30 रुपये लिटरनं देत असेल, तर भारतातल्या शेतकऱ्याने भविष्यामध्ये काय करायचंय, असे अनेक प्रश्न आहेत. मग तो ज्वारीचा असेल, गव्हाचा असेल, बाजरीचा असेल, तिळाचा असेल किंवा हरभऱ्याचा असेल, करडईचा असेल, जी जी म्हणून काही शेतकऱ्याची उत्पादनं आहेत ना मित्रांनो, या सर्व उत्पादनाला या आपल्या देशाच्या लाडक्या पंतप्रधानांनी अमेरिकेच्या पायावर नेऊन ठेवलंय मित्रांनो. धिक्कार केला पाहिजे या सरकारचा, निषेध केला पाहिजे या सरकारचा आणि या देशातल्या शेतकऱ्यांनी आता रस्त्यावर उतरलं पाहिजे. शेतीच्या अस्तित्वाचा हा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा हा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या भविष्याचा हा प्रश्न आहे, शेतकऱ्यांच्या कुटुंबाचा हा प्रश्न आहे. आणि हे संपूर्णपणे कृषीची संस्कृती उद्ध्वस्त करून टाकणाऱ्या या निर्णयाला विरोध, कडाडून विरोध आपण सर्वांनी केला पाहिजे मित्रांनो.
सरकारचा पूर्णपणे निषेध केला पाहिजे, सरकारला जाब विचारला पाहिजे, भारतीय जनता पार्टीच्या आमदाराला घेराव घातला पाहिजे, खासदाराला घेराव घातला पाहिजे, मंत्र्यांना घेराव घातला पाहिजे आणि त्या सर्वांना विचारला पाहिजे की तुम्ही हा निर्णय कशासाठी केला, का झुकला तेवढं तुम्ही अमेरिकेपुढं? भारताच्या स्वातंत्र्यापासून आजपर्यंतच्या काळात हा देश, या देशाचा पंतप्रधान कधीही अमेरिकेच्या समोर झुकला नव्हता आणि हे जे भारताचे विश्वगुरु स्वतःला म्हणून घेणारे पंतप्रधान अक्षरशः अमेरिकेपुढे आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी आपली मान तुकवली आहे मित्रांनो. आणि जेवढा म्हणून आपला भारताचा माल जेवढा म्हणून अमेरिकेत जाईल ना मित्रांनो, भारताचा माल, त्याला 18% टेरिफ आहे, 18% कर आहे, आपल्याला 18% कर द्यावा लागणार आहे. आजपर्यंत आपण 2.9% एवढाच कर देत होतो किंवा 3% कर आतापर्यंत चालत आलेला आहे. परंतु नरेंद्र मोदी यांनी नांगी टाकली आहे अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षापुढे आणि 18% टेरिफ मान्य केलेला आहे. आम्ही जेव्हा अमेरिकेमध्ये आमचा माल पाठवू तेव्हा आम्हाला 18% इतकं निर्यात शुल्क भरावं लागेल, पूर्णपणाने त्याला द्यावे लागेल आणि त्यांचा माल मात्र आमच्या देशामध्ये फुकट येईल आणि तो आमच्या शेतकऱ्याच्या डोक्यावर बसेल. शेतकऱ्याची लेकरं उद्ध्वस्त होतील, शेतकऱ्याची शेती नष्ट होईल, त्याला परवडणारच नाही. आणि मग जर शेतकऱ्याला शेती नाही परवडली ना मित्रांनो, तर हे सर्व शेतकरी आपली जी जमीन आहे, आपली जी शेती आहे ते मोठ्या व्यापाऱ्यांना, मोठ्या कारखानदारांना, मोठ्या उद्योजकांना विकून मोकळं होतील आणि त्याच कारखानदाराच्या, त्याच उद्योजकाच्या, त्याच श्रीमंत व्यक्तीच्या शेतामध्ये, त्यांनी आपलंच घेतलेल्या, विकत घेतलेल्या शेतामध्ये गुलाम म्हणून राबतील. हेच धोरण मोदी सरकारचं होतं आणि हे धोरण यशस्वी करण्यासाठी आणि या देशातल्या तमाम शेतकऱ्यांना गुलाम करण्यासाठी अशा पद्धतीचा <clears throat> व्यापार करारावरची सही मोदी सरकारनं केली. मित्रांनो, अतिशय वाईट गोष्ट आहे. अस्वस्थ आहेत पूर्ण या देशातले शेतकरी. या देशातले शेतकरी संघटित नसल्यामुळे किंवा शेतकऱ्यांचा आवाज दाबण्यासाठी ही हे सरकार वारंवार वारंवार वेगवेगळ्या दबावाचा वापर करत असल्यामुळे हा शेतकरी आज पेटून उठला नाही. परंतु जेव्हा जेव्हा या देशातल्या प्रत्येक शेतकऱ्याला एक गोष्ट कळेल की अमेरिकेबरोबर झालेल्या व्यापार कराराचा आपल्याला काय फटका बसतोय, आपल्या शेतातल्या सोयाबीनला काय फटका बसतोय, उसाला काय फटका बसतोय, हरभरा तुरीला काय फटका बसतोय, जवसाला काय फटका बसतोय, तीळ तांदळाला काय फटका बसतोय, हे जेव्हा शेतकऱ्याला कळायला लागेल, आपल्या दुधाला काय फटका बसतोय, हे जेव्हा शेतकऱ्याला कळायला लागेल तेव्हा हा या देशामध्ये एक प्रकारचा एक स्वतः असंतोष, आर्थिक असंतोष पसरेल मित्रांनो. या आज जो शेतकरी आधीच अडचणीत असलेला, आधीच दारिद्र्यामध्ये खितपत असलेला, अनेक संकटांचा सामना करत असलेला हा जो शेतकरी आहे, हा शेतकरी अधिक कसा कोलमडावा किंवा खड्ड्यात कसा घालायचा त्याची पूर्ण व्यवस्था त्या पाताळात लोटण्याची या राज्यातल्या शेतकऱ्याला, या देशातल्या शेतकऱ्याला पाताळात लोटणारी योजनेवर देशाच्या पंतप्रधानांनी स्वाक्षरी केली. ही अशा पद्धतीची स्वाक्षरी का केली? या देशाचे पंतप्रधान अमेरिकेपुढे का झुकले? अशी कोणती गोष्ट अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाच्या फाईलमध्ये आपल्या देशाच्या पंतप्रधानाची आहे की ज्याच्या भीतीपोटी किंवा ती फाईल ओपन होऊ नये, आपले सगळे धंदे जगासमोर जाऊ नयेत, यासाठी तुम्ही या देशातल्या शेतकऱ्याचा बळी दिला का? ज्या ज्या फाईलची चर्चा आहे त्या फाईलच्या मध्ये असं काही गौडबंगाल आहे का? या देशाच्या पंतप्रधानाचं असे काही हितसंबंध एप्स्टीन फाईल मध्ये गुंतले आहेत का? आणि त्या दबावापोटी अमेरिकेच्या प्रत्येक गोष्टीला आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी मान्यता दिली आहे का? अशा प्रकारचा गंभीर सवाल निर्माण झालाय. एक गोष्ट मात्र खरी आहे मित्रांनो, या देशातला आता शेतकरी त्याचं अस्तित्व टिकवून ठेवू शकत नाही. या देशातला शेतकरी आता प्रगती करू शकत नाही. या देशातल्या शेतकऱ्याला भविष्यामध्ये अत्यंत वाईट दिवसाचा सामना भविष्यामध्ये करावा लागणार आहे. यासाठी या देशातल्या शेतकऱ्यांनी आता संघटितपणे त्यांच्यावर आलेल्या ह्या सुलतानी संकटाचा मुकाबला करण्यासाठी सज्ज झालं पाहिजे, रस्त्यावर उतरलं पाहिजे. एक प्रकारचं मोठं आंदोलन या सरकारच्या विरोधामध्ये करण्याची तयारी या देशातल्या तमाम कोट्यावधी शेतकऱ्यांनी ठेवली पाहिजे. आणि कुठल्याही किमतीमध्ये अमेरिका आणि भारत करारामधून शेती संदर्भात झालेल्या या सर्व गोष्टीला पुन्हा अमेरिकेच्या कृषी मालावर पुन्हा एक मोठा टेरिफ आकारला जावा यासाठीचे प्रयत्न केले पाहिजेत. आपल्याला माहिती आहे, यापूर्वीचा अमेरिकेच्या कृषी मालावरचा टेरिफ जो होता ना मित्रांनो, किंवा जो कर होता, या कर शुल्क होतं ते 30% ते 100% पर्यंत प्रचंड होतं. त्यामुळे आपला कृषी माल टिकून होता, त्यामुळे आपली शेती टिकून होती, त्यामुळे आपल्या मालाला थोडा बहुत तरी भाव होता. आता त्याला जर 0 टक्क्यावर आणला असेल तर या देशातल्या शेतकऱ्याने करायचं काय, अशा प्रकारचा गंभीर प्रश्न निर्माण झालाय. यावर तुम्हाला काय वाटतं? तुम्ही शेतकऱ्याची लेकरं आहात ना? तुम्हाला शेतीविषयी तळमळ आहे का नाही? असेल तर तुमच्या भावना कमेंटमध्ये जरूर कळवा आणि अशाच महत्वाच्या विषयावर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत राहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.